जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चालू असलेली लढाई उणे पुरे पावणे दोन दोन वर्ष होत आले, जोमानं चालू आहे. त्यासाठी जीवाची चाळण होईपर्यंत रक्ताच्या थेंबा थेंबाचा संघर्ष करताना जरांगे पाटील आपल्याला दिसत आहेत. याच वेळी त्यांनी आज साडेतीन चार महिन्यापूर्वी सरकारला जी डेडलाईन दिली होती की आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये येणार, त्यापूर्वी तुम्ही निर्णय घ्या आणि मराठ्यांचं आरक्षण घोषित करा. पण अद्याप पाहतो सरकारची हालचाल दिसत नाही आहे. तेव्हा जरांगे पाटलांनी पारावरच्या चावडी बैठका घ्यायला सुरुवात केली, पण त्या बैठकामध्ये त्या बैठकीला सभेचं स्वरूप प्राप्त होऊन पुढच्या काही गोष्टी, काही रणनीती ठरवायची, जो काही संवाद व्हायचा तो जरा कमी होऊ लागला. त्यामुळेच त्यांनी काल धाराशिवपासून संवाद बैठकीला सुरुवात केली आणि प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्ते, मराठा स्वयंसेवक यांच्याशी चर्चा करून आपली रणनीती कशी असली पाहिजे, आपल्याला कसं जायचं आहे, कसं वापस यायचं आहे, त्यासाठी पाळायचे नियम, अटी ह्या उन्यापुऱ्या प्रत्येकाच्या डोक्यातून निघालेल्या कल्पना समजून घेताना दिसत आहेत. त्याचवेळी काल मनोज जरांगे पाटील धाराशिवमध्ये होते आणि आज ते सोलापूरमध्ये आहेत. तर सोलापूरच्या बैठकीमध्ये एक नवा, आपण त्याला म्हणू नवीन उपक्रम एक सु सुचवण्यात आला. त्या उपक्रमानुसार ज्यांची ज्या समाज बांधवांची नोंद निघाली त्यांनी स्वतः गाडी घेणे, कारण ते आरक्षणात गेले, त्यामुळं त्यांच्या गाडीमध्ये इतर ज्यांना आरक्षण मिळालं नाही अशांना बसता येईल. तेव्हा ज्या कुण्या समाज बांधवांची नोंद निघाली मनोज जरांगे पाटलांच्या प्रयत्नामुळं, त्यांनी स्वतः गाडी घेऊन मुंबईला येणे. आणि दुसरी गोष्ट, तर सोलापूर जिल्ह्याने डिक्लेअरच करून टाकली की आपल्याला एक घर एक गाडी, मग ती जीप असेल, क्रुझर असेल, कार असेल, मोटरसायकल असेल, ॲटो असेल, आयसर असेल, ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, जे वाहन आपल्याला उपलब्ध असेल ते, पण एक घर एक वाहन या हिशोबानं आपल्याला मुंबईकडे जायचं आहे. तेव्हा हा उपक्रम जो सोलापूर जिल्ह्यानं सुरू केला आहे तो संपूर्ण जिल्ह्यांनी राबवायचा आहे. आणि सोलापूरकर आणि धाराशिवकर यांनी तर डिक्लेअर केलं की आम्ही सोलापूरमधून पाच हजार टँकर आणि धाराशिवमधून पाच हजार टँकर पाण्यासाठी उपलब्ध करू, कारण आपल्या समाज बांधवांना वाटेत कुठेही पाण्याची टंचाई पडू नये. त्याचप्रमाणे जवळजवळ सोलापूर जिल्ह्यानं ॲम्ब्युलन्ससाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्यावेळेस प्रत्येक जिल्ह्यातून किमान अडीचशे ते तीनशे ॲम्ब्युलन्स ह्या येणार आहेत. जरांगे पाटलांनी सांगितलं आपल्याला कमीत कमी एक हजार ॲम्ब्युलन्स लागतील आणि आपल्या जिल्ह्यातील आपले होतकरू डॉक्टर्स यांनीसुद्धा यायचं आहे, कारण तिथे आपल्या समाज बांधवावर कोणची वेळ कशी येईल, काय इलाज करावा लागेल, त्यासाठी आपण तत्पर असलं पाहिजे. तेव्हा सोलापूरकरांनी होकार दिला की आम्ही एकट्या जिल्ह्यातून पाच हजार टँकर पाण्याचे घेऊ, पाचशे ॲम्ब्युलन्स घेऊ आणि घर तिथं गाडी निश्चितच घेऊ. तेव्हा जेवढे आभार मानावे तेवढे कमीच सोलापूर आणि धाराशिवकरांचे. तीच रणनीती आता प्रत्येक जिल्ह्यांनी राबवायची आहे. जरांगे पाटलांनी कळकळीनं सांगितले, आपले सणवार येतील जातील, हा सण गेला तर आपण पुन्हा सण करू शकू, पण एकदा आरक्षण गेलं तर पुन्हा आयुष्यात मिळणार नाही. तर उद्या आपल्या लेकरा बाळांना त्यांनी विचारले विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येणार नाही. त्यासाठी गणपती असेल, लक्ष्मी असतील, पोळा असेल, सगळे सणसुद्धा ही वर्षानुवर्षे येत राहतात, पण आपल्या मुलाबाळांना जे आयुष्याची शिदोरी द्यायची, जो आयुष्याचा सण द्यायचा आहे, जो आयुष्याचा उत्सव द्यायचा आहे, त्यासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी दोन दिवसाचं काम बंद करा, केवळ दोन दिवसाचं. एकदा जरांगे पाटलाला मुंबईमध्ये नेऊन बसवलं की त्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून परमिशन आहे, सुट्टी आहे, आपल्याला शांततेत जायचं आहे, शांततेत यायचं आहे, कुठेही दगडफेक, जाळफेक, जाळपोळ वगैरे काहीही आपल्याकडून होणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, आपण मुंबईला जाते वेळेस आपला पहिला मुक्काम ह्या हा शिवछत्रपतींच्या शिवनेरी किल्ल्यावरती असणार आहे. आणि तिथून पुढे जो आपण कल्याणकडे जाणार होतो तो मार्ग वगळून थोडीशी अंतराची पंधरा वीस किलोमीटरची वाढ होईल, पण त्या मार्गावर काही अडचणी असल्यामुळं आपण चाकण मार्गे तळेगाव, लोणावळा, वाशी ते आझाद मैदान हा मार्ग निवडणार आहोत. तेव्हा सर्व मराठी बांधवांनी हे लक्षात घ्यायचं आहे. शिवनेरीहून निघाल्यावर आपण चाकणला पोहोचतील, चाकणवरून लोणावळा, तळेगाव, लोणावळा, नंतर वाशी आणि आझाद मैदान असा आपला रूट असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे उद्या जरांगे पाटील सांगलीमध्ये असतील. आणखी राहिलेल्या दिवसामध्ये उर्वरित जिल्ह्यांना भेटी देणार आहेत. तेव्हा सर्व मराठ्यांना पाटलांनी हात जोडायची वेळ येऊ नये, पाटलांनी विनंती करायची वेळ येऊ नये. तुम्हाला तुमच्या मुलांचं भविष्य घडवायचे. पाटलांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवले, शरीराची चाळण केली, शरीरामध्ये रक्ताचा थेंब न थेंब आटत चाललाय, केवळ तुमच्या आमच्या समाजासाठी. यात कुठलाही स्वार्थ नाही, कुठलीही प्रतिष्ठा नाही, कुठलंही पद नाही. केवळ आपले गोरगरिबांचे लेकरं अधिकारी व्हावेत म्हणूनच घेतलेला हा उपक्रम आहे. आणि या उपक्रमाला सोलापूरकरांनी उदंड प्रतिसाद देऊन घर तिथं गाडी हा नवा उपक्रम राबविला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा आणि शक्य तेवढं तयारीला लागा आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी आंतरवालीहून रवाना होण्यासाठी सिद्ध व्हा. जय जिजाऊ.